जनतेच्या न्यायालयातील नियमच असा आहे की जो हिंदी लोकांचे प्राण कवडी मोलाचे आहेत असे सुचवतो त्या नराधमाला देहांताची शिक्षा सांगण्यात आलेली आहे. आणि म्हणूनच ती शिक्षा जॅक्सनला देण्याचं महत्त्वपूर्ण काम माझ्या अंगावर पडल्यामुळे मी ते पवित्र काम पूर्ण केलेलं आहे आणि म्हणूनच मी इथून मुळीच पळून जाऊ इच्छित नाही. हे गौरव उद्गार आहेत भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी वयाच्या 18व्या वर्षी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या अनंत लक्ष्मण कान्हेरे यांचे. अनंत कान्हेरेंचा जन्म जानेवारी 1892 रोजी रत्नागिरीतील आंजनी या गावी झाला. त्यांनी आपलं शिक्षण छत्रपती संभाजीनगरमध्ये राहून पूर्ण केलं. पुढे अनंत कान्हेरेंचा संबंध नाशिकमधील स्वातंत्र्यवादी संस्थेच्या काशीनाथ टोणपेंशी आला. त्यांनी अनंत कान्हेरेंना संस्थेची गुप्त शपथ दिली. अनंतरावांना लहानपणापासूनच इंग्रजांची प्रचंड चीड होती. क्रांतीवीर मदनलाल धिंगरांनी कर्जन वायलीच्या केलेल्या वधाचा अनंत कान्हेरेंवर खूपच प्रभाव पडला होता. अशा काळातच नाशिकच्या कलेक्टरपदी जॅक्सन नावाच्या एका क्रूर ढोंगी ब्रिटिश अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात आली होती. हा जॅक्सन भारतीय जनतेवर अमानुष असे अत्याचार करायचा. हळूहळू त्याचे अत्याचार कमी होण्याऐवजी ते अधिकच वाढत होते. या जॅक्सनने स्वातंत्र्यवीर सावरकरांचे ज्येष्ठ बंधू बाबाराव सावरकरांना क्रांतिकारी कारवाई करण्यासाठी काळ्या पाण्याची शिक्षा ठोठवलेली होती. त्या क्रूर जॅक्सनचा वध करण्यासाठी अनंत कान्हेरेंनी नेमबाजीचा बारकाईने सराव केला. कलेक्टर जॅक्सन नाशिक सोडून जाणार म्हणून नाशिकमध्ये त्याला निरोप देण्यासाठी खास सोहळा आयोजित केला होता. या जॅक्सनला मराठी नाटक पाहण्याची विशेष आवड होती. 21 डिसेंबर 1909 रोजी नाशिकमधील विजयानंद थिएटरमध्ये बालगंधर्वांच्या संगीत शारदा या नाटकाच्या प्रयोगाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रयोगातच कलेक्टर जॅक्सनचा सत्कार करण्यात येणार होता. कलेक्टर जॅक्सन नाट्यगृहात येताच त्याच्या बसण्याचीही वाट न बघता अनंत कान्हेरेंनी त्याच्यावर गोळी झाडली, परंतु ती गोळी त्याच्या काखेतून गेली. पण चपळाईने अनंत कान्हेरे पुन्हा एकदा जॅक्सनच्या समोर जाऊन उभे राहिले आणि त्यांनी आपल्या पिस्तुलातून 4 गोळ्या झाडून जॅक्सनचा वध केला. या प्रसंगानंतर अनंत कान्हेरे तिथून पळून गेले नाहीत, तर त्यांनी स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन केलं. जॅक्सनच्या वधाच्या आरोपाखाली अनंत कान्हेरेंवर खटला चालवण्यात आला आणि त्या खटल्यानुसार दिनांक 19 एप्रिल 1910 रोजी ठाण्यातील तुरुंगात अण्णा कर्वे आणि विनायकराव देशपांडे या त्यांच्या साथीदारांसहित त्यांना फाशी देण्यात आली. त्यांच्या नातलगांना न जुमानता ब्रिटिश सरकारने ठाण्याच्या खाडी किनारी त्या तिघांना अग्नी दिला आणि त्यांची पवित्र राख कोणालाही मिळू नये म्हणून ती राख खाडीच्या पाण्यात फेकून देण्यात आली.
वयाच्या अवघ्या 18व्या वर्षी भारत मातेसाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या भारत मातेच्या या वीर सुपुत्रास शतशः नमन. इन्कलाब जिंदाबाद, वंदे मातरम.